जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. छत्रपती संभाजीनगर विधानसभा 2024 कन्नड सोयगाव. जसे की मित्रांनो, मराठ्यांचे 58 मोर्चे निघाले, त्या टायमाला एकले हर्षवर्धन दादा जाधव यांनी आपल्या विधानसभेचा आमदारकीचा राजीनामा दिला. 288पैकी जवळपास 150 ते 148 आमदार हे मराठ्यांचे असताना एकाही आमदारांनी राजीनामा नाही दिला मराठ्यांसाठी. पण हो, हर्षवर्धन दादा जाधव, कोणाला विचारलं की जर कधी पहिला आमदारकीचा राजीनामा मराठ्यांसाठी कोणी दिला, तर सगळ्यांच्या तोंडातून एकच शब्द निघेल, तो म्हणजे हर्षवर्धन दादा जाधव यांनी. मग मराठा समाजाने हर्षवर्धन दादाला, त्यांनी राजीनामा दिला मराठा समाजासाठी, मग हर्षवर्धन दादाला निवडून का नाही दिलं? लोकसभेला झालं, विधानसभेला झालं, पण हो, आता मराठ्यांच्या हातात संधी आली आहे. 2024ला एकमेव अपक्ष आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांची जर कधी पिशोर कन्नडमध्ये, खरंच आज मानावं तेवढं कमीच वाटतंय. हर्षवर्धन दादा जाधव यांच्यावर जो प्रसंग आला आहे तो खरंच आज आपल्या मराठा समाजाच्यामुळंच आला आहे. कारण की काय गरज पडली, पक्षाचा आमदार असताना त्या माणसांनी फक्त मराठा समाजाचा विचार केला आणि आपण स्वार्थ झालो. त्या माणसाने निस्वार्थपणाने आमदारकीचा राजीनामा दिला आणि आपण स्वार्थ घडलो. मग मराठा समाजाला माझे जाहीर आव्हान आहे की त्या व्यक्तीने आपल्या मुलाबाळासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. अरे, आपल्या गावामध्ये साधा सरपंचाचा राजीनामा दिला गेला नाही, तर मग त्यांना आमदारकीचा दिला. आज तो माणूस अपक्ष उभा आहे. खरंच आज आमदाराला गरज आहे की आज आपल्याला विधानसभेत पाठवण्याची. आणि हो, धडक बोलणारा आमदार म्हणलं तर 36 जिल्ह्यातून माझा एकमेव आमदार असा आहे हर्षवर्धन दादा जाधव की त्यांनी मराठा समाज विधानसभेतसुद्धा आवाज उठवलेला आहे. आणि हाच आवाज जर कधी कायमस्वरूपी ऐकायचा असेल आणि श्री मनोज जरांगे पाटील यांना जर कधी पाठिंबा द्यायचाच असेल तर हर्षवर्धन दादा जाधव यांना खरंच निवडून देण्याची गरज आहे. कन्नड सोयगाव विधानसभेत जर कधी हर्षवर्धन दादा जर आमदार झाले, छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 तालुके आहे. 8 तालुक्याचं प्रतिनिधित्व आपले आमदार कोणातरी आजपर्यंत आठवा शेतकऱ्यांनो की तुम्हाला कर्जमाफी दिली का, काही तुमचे रोड झाले का, तुमचे रस्ते झाले का, शेतकऱ्याचे आवाज उठवला गेला का, विजाच्या संदर्भात आवाज उठवला गेला? हो, पण सर्वांच्या डोळ्यासमोर एकच व्यक्ती उभा राहते, ती म्हणजे हर्षवर्धन दादा जाधव. ज्या टायमाला वीज कनेक्शन शेतकऱ्याची काटत असताना हर्षवर्धन दादांनी सर्वात पहिला छत्रपती संभाजीनगरवर मोर्चा आणला, ते बी लाखोच्या संख्येने मोर्चा काढला. हो, शेतकरी आणि मराठा 18 पकड जातीला सोबत घेऊन जाणारा प्रतिनिधित्व म्हणजे हर्षवर्धन दादा जाधव. आणि हो, जर 2024ला फिक्स आमदार म्हणून जर बघायचं असेल तर हर्षवर्धन दादासारखा दुसरा चेहरा कोणताही नाही. आणि हो, छत्रपती संभाजीनगरचं राजकारण जर कधी बदलायचं असेल तर हर्षवर्धन दादा ह्यावेळेस आमदार झालेच पाहिजे, नाहीतर अन्यथा मराठ्यावर हसू हसतील लोक की ज्या व्यक्तीने हर्षवर्धन जाधवनी मराठा समाजासाठी आपला राजीनामा दिला, त्याच मराठा समाजाने हर्षवर्धन दादाला घरी बसवलं. हे जर ऐकायचं नसेल तर येणाऱ्या 20 तारखेला हर्षवर्धन दादा यांनाच बहुमताने मतदान करा आणि विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आणि हो, हा व्हिडिओ कोणत्या राजकारणी पक्षासाठी नाही मागताना भीक मागतोय मी, फक्त आपल्या हर्षवर्धन दादा जाधव साहेबासाठी. हा व्हिडिओ कन्नड सोयगाव प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि हो, मला कोणत्याही पक्षाचं काम करायचं नाही, मी राजकारणाशी काही संबंधित हा व्हिडिओ बनवलेला नाहीत. आणि हो, श्री मनोज जरांगे पाटील यांना जसं समर्थन दिलं मराठा समाजाने, तसंच कन्नड सोयगावच्या विधानसभेमध्ये हर्षवर्धन दादा यांना तेवढंच प्रेम द्या, कारण की तो व्यक्ती एकमेव असा आहे, 18 पकड जातीला सोबत घेऊन चालणारा व्यक्ती आहे आणि ह्या विधानसभेला आमदार झालाच पाहिजे. एक मराठा लाख मराठा. आणि हो, जर हर्षवर्धनला जर कपटीपणा करायचाच असताना तर हर्षवर्धन जाधव आज आमदार असते आणि कोणत्या तरी पक्षात जाऊन ते आज आमदारकी मिळवली असती, खासदारकी मिळवली असती. पण नाही, श्री मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी मराठा समाजाचं आणि शेतकऱ्यांचं खूप खरंच काहीतरी त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. 288 आमदारापैकी मला फक्त एकमेव असा आमदार आहे की हर्षवर्धन दादा जाधव यांनी शेतकऱ्याचे प्रश्न विधानसभेत मांडले आणि हो, त्यांना आपले पदाचा आणि आमदारकीचा कधीही गर्व नाही राहिला. सर्वसाधारण माणूस हा त्यांच्यासोबत कधीही गेला तरी त्यांना ते कधीच निराशा करत नाही. शेतकऱ्याचे पंचनामे झाले, शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटली, मराठ्यांचे प्रश्न मांडले, दलित मुस्लिम यांचे प्रश्न मांडले. मग असा आमदार आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे ना, तर मग सर्वांनी एकजुटीने श्री हर्षवर्धन दादा जाधव यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि बस झालं, आता राष्ट्रवादी ना काँग्रेस ना मनसे ना RPI ना गट ना ठाकरे गट ना शिंदे गट, कोणताही पक्षाला बळी पडू नका. वनली हर्षवर्धन दादा जाधव यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.